बंधूंनो, आज आपण अ, पिंपळगाव या ठिकाणचे इम्रान शेख यांच्या टमाटा प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो आहे आणि सुरुवातीपासून अगदी लागवडीपासून आपण आपल्या इंडियाग्रोचे सर्व प्रोडक्ट बोआस्त्र, ग्रोमॅजिक, ओलिप, एम आय प्राऊड अ, सर्व प्रोडक्ट आपण यांना दिलेले होते. सुरुवातीला इम्रान सरांना अ, आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या सांगण्यानुसार थोडं मनामध्ये शंका होती, पण आम्ही विश्वास दिला इम्रान सरांना की तुमचा तुम्हाला आम्ही चांगल्या पद्धतीचा प्लॉट सेटिंग करून देऊ. मग त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला, शंभर टक्के विश्वास ठेवला आणि आज त्यांचा प्लॉट हा अतिशय उत्तम प्रकारे हा सेटिंग झालेला आहे. जेवढा पंजा निघाला आहे तेवढा पंजाच्या पूर्ण खालून तळापासून पूर्ण सेटिंग झालेली आहे. वरती घ्या तुम्ही. आणि आता आपण स्वतः मी सांगण्यापेक्षा स्वतः शेतकरी इम्रान सर यांना काय वाटतं त्यांचा प्लॉट पाहून, इथून मागे त्यांनी टमाटे लावलेले आहेत, मागच्या रिझल्ट आणि या वर्षाचा रिझल्ट त्यांना काय तफावत वाटतोय, तर ते तुम्हाला स्वतःच त्यांना रिझल्ट पाहून समाधानी आहेत किंवा नाही आहेत ते हे तुम्हाला ते सांगतील. नमस्कार इम्रान सर, अं, तुम्हाला आपले प्रोडक्ट वापरून काय वाटतंय?
नमस्कार सर. मी तर खूप समाधानी आहे सर. कधी असा रिझल्ट मला भेटलेला नव्हता तांबाटीला स्पेशल.
बर.
जेवढ्या वर्षापासून मी तर नवीन आहे, पण जेवढ्या प- वर्षापासून मी करतोय तेवढ्या वर्षापासून अं, तेव्हापासून तर एवढी ग्रोथ, एवढा फुटवा, एवढे फळ कधीच आलेले नव्हते आपल्या.
हां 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 आणि या इतर बाजारातल्या पेस्टिसाईडच्या मानाने आपला खर्च कसा झालाय सर?
तर तशी दोघांची तुलना केली तर डायरेक्ट ना जमीन आसमानचा फरक आहे.
बरं
घेताना आपले अं, जे ग्रो ग्रो इंडिया ग्रोचे जे प्रोडक्ट आहे ते घेताना लोकांना असं वाटतं महाग आहे, पण त्याचे फवारणी कमी असते आणि त्याचे रिझल्ट चांगले असतात.
हां ओके. हम्म, हम्म. भरपूर आहेत. हां.
माझ्या अंदाजे मला एवढ्या आता या स्टेजला आहे ना फक्त वीस हजार रुपये पाचशे वीस हजार पाचशे रुपयाचा खर्च आलेला आहे फवारणीला.
माग मागच्या वर्षी तुम्हाला या प्लॉटला या स्टेजपर्यंत किती खर्च झाला?
मला मागच्या वर्षी याच स्टेजला पूर्ण म्हणजे ऐंशी हजार रुपये खर्च झालेला होता या स्टेजला.
मागच्या स्टे वर्षी या स्टेजपर्यंत ऐंशी हजार झाला होता आणि या वर्षी फक्त वीस हजार पाचशे रुपये खर्च झालेला आहे.
ऐंशी हजार पाचशे होऊन होऊन आता पाऊस जर चालू असला किंवा काही असला, दोन तीन स्प्रे करावं लागले तर लईत लई अजून दहा ते पंधरा हजार रुपयाचा अजून खर्च लागेल मला, याच्या पलीकडे जाणार नाहीये.
ओके ओके. तुम्ही प्लॉट पाहून समाधानी आहेत?
खूप समाधानी आहे का मी अचंबित झालेलो हे रिझल्ट पाहून.
हां हां रिझल्ट बघू.
आणि अवतीभोवती सत्व सर्व शेतकऱ्यांना, भाऊबंदकींना सर्वांना मी येऊन दाखवलंय. लोक येत आहे, पाहत आहे, म्हणताय आम्हाला पण हे सुचवा अं, पुढच्या वर्षी किंवा कांद्याला आता आम्ही हे स्प्रे करू.
घेऊ असं. हां.
हा
आम्ही जी कमिटमेंट तुम्हाला दिली होती सुरुवातीला त्या पद्धतीने सार्थक झालं का?
हो, सार्थक म्हणजे सांगाय इतका वेळ म्हणजे त्याचा रिझल्ट आलेला आहे ना, तर मी काय सांगू आता. खरोखर सरांनी म्हटल्याप्रमाणे जेव्हा सुरुवातीला सर बोलले होते, आम्ही असं करून दाखवू, तसं करून दाखवू, माझे सहकारी होते, माझे जोडीदार होते, त्यांना विश्वास पटत नव्हता. ते म्हणे असं होऊ शकत नाही म्हणे, होऊ शकत नाही म्हणे, आम्ही पार किती वर्षापासून शेती करते, हे बोलते हे होणारच नाही.
हां
पण मला कुठं ना कुठं थोडं सरांच्या बोलण्यावरून त्यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. सरांनी जे त्यांची सत्यता वाटली माझ्या त्यांच्या बोलण्यावरून आणि मी विश्वास केला आणि आज मला खरंच माझा विश्वास त्यांनी जपलेला आहे आणि मला रिझल्ट आणून दाखवलेले आहे. देवाची कृपा आहे, निसर्गाची कृपा आहे, पण सरांचा गायडन्स आणि सहकार्य खूप महत्त्वाचा होता. त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, कोणत्या वेळेस काय करायचं, कसं आहे, काय आहे, सर्व विचारपूस करायची आणि आतापर्यंत त्यांनी या स्टेजला मला आणून ठेवलेलं आहे. या देवाचे धन्यवाद करतो मी आणि सरांचे धन्यवाद मानतो, त्यांचे सर्व टीमचे धन्यवाद मानतो मी.
सर, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकणार?
इतर स- शेतकऱ्यांना तर हा सल्ला देईल का इकडं तिकडं भटकण्यापेक्षा सरळ सरळ इंडिया ग्रोचे प्रोडक्ट वापरा आणि एकदम कमी खर्चात चांगलं उत्पन्न, चांगलं तुमचं अं, जमिनीचं संगोपन, सर्व गोष्टीला इतकं अं, चांगलं आहे. जमिनीसाठी पण भुवास्त्र इतका भारी काम करतं का जमीन भुसभुशीत आणि चांगली होती आणि अं, उत्पन्न किंवा जे आपण लागवडी केलेली आहे त्या लागवडीला फायदा होत होता.
हां हां हां
तर प्रत्येक शेतकऱ्याला मी कळकळीची हीच विनंती करेल का तुम्ही एकदा तरी याचा अनुभव घेऊन बघा.
पहिले इस्तेमाल करो, बाद में विश्वास.
पहिले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो.
चालेल, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.